नमस्कार मित्रांनो, मी आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अण्णासाहेब मगर स्टेडियमवरती असणाऱ्या जलतरण तलावाच्या हाईटवरती आहे आणि इथली हाईट मला तुम्हाला दाखवायची. हा तलाव आहे, त्याच्या बाहेर तुम्हाला सगळा कचरा कचरा दिसेल बघा. तिकडे पहिला पण आम्ही एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. आता या तरण तलावामध्ये जे खेळाडू खेळायला येतील, पोहायला येतील, त्यांच्यासाठी पालिकेने मोफत मलेरिया, डेंगू, चिकनगुनिया यांची जी योजना चालू केलेली आहे त्याचा आम्ही पर्दाफाश करण्यासाठी आलेलो आहे. इथे तुम्हाला सगळं साचलेलं पाणी दिसेल. ह्यात मच्छरांचे थवेच्या थवेत, जास्त वेळ मलाही थांबता येणार नाही, दोन चार मच्छर चावलेत. ह्या सगळ्या टाक्यांमध्ये खाली पाणी आहे, साचलेलं पाणी आहे, सगळे मच्छर तुम्हाला घोंगावताना दिसतील बघा. ते बघ, त्यात सगळे सगळ्या टाक्यांमध्ये असे मच्छर घोंगावत आहेत. पालिका स्वतःच जर अशा प्रकारे अस्वच्छतेला वाव देत असेल तर इथल्या नागरिकांनी आता थंडीचा सीझन सुरू झालेला आहे, चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू, हिवताप यांनी जे शहर फणफणणार आहे त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा खूप मोठा वाटा राहणार आहे आणि तो ह्या अशा प्रकारच्या अस्वच्छता. टाक्यांमध्ये बघा पाणी साचलेलं आहे, सगळे मच्छर घोंगो घो करतायत, टॅरेसवरती झाडं उगवलेली आहेत आणि अशा प्रकारे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आरोग्य विभाग, क्रीडा विभाग हे सगळं काम करतंय. थंडीमध्ये मच्छर खूप असतात, ते डासांची उत्पत्ती होते आणि त्या त्याला कारणीभूत अस्वच्छता असते. तुम्हाला ह्या सगळ्या परिसरामध्ये, या स्टेडियमच्या पूर्ण परिसरात कचऱ्याचं तुम्हाला साम्राज्य दिसेल आणि टॅरेसवरती आठ टाक्या आहेत, जवळपास सहा टाक्या आहेत, आठ टाक्या आहेत, आठ या आठी टाक्यांमध्ये मच्छरचं वादळ आहे आणि हे सगळे मच्छर आणखी डासांना उत्पत्ती करतील. मला सांगा, नागरिकांना डेंगू, मलेरिया, चिकनगुनिया हे सगळं झाल्यानंतर त्यांचं जे काही आर्थिक आर्थिक नुकसान होतं त्याला जबाबदार कोण? एकाही टाकीला झाकण नाही आहे मित्रांनो. इकडे छोट्या मुलांसाठीचा स्विमिंग पूल आहे, त्याची अवस्था बघा. म्हणजे एकंदरीत या शहरामध्ये एकही खेळाडू तयार होणार नाही. या शहरामध्ये जे काही तयार होतील ते डेंगू, मलेरिया, चिकनगुनिया याचेच सगळे पेशंट तयार होतील. अशा प्रकारच्या पालिकेचा एकंदरीत कारभार आहे. इतर लोकांनी एकंदरीत इतर लोकांच्या घरात जर डासाच्या आळ्या सापडल्या तर पालिका त्याला दंड लावते, चांगली गोष्ट आहे. आता या ठिकाणी पालिकेच्या ज्या ज्या अधिकाऱ्यांमुळे इथे डासाच्या आळ्या झाल्यात, मच्छर झालेत, त्यांना किती पालिका दंड लावणार आहे आणि कशा प्रकारे पालिका आता ह्याचं मला उत्तर देणार हे बघायचे. आणि मी संवेदनशील माणूस असल्यामुळे खूपच सभ्य भाषेमध्ये हे सगळे प्रश्न विचारत आहे की ह्या सगळ्या डासोत्पत्तीला पालिका जबाबदार आहे, याच्याबद्दल आयुक्त जे स्वतः संवेदनशील आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, ते काय कारवाई करणार आहेत हे आम्हाला पाहायचं आहे. धन्यवाद.